नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उमदी इथं संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीसाठी पाणी संघर्ष समिती, प्रहार संघटना व दिव्यांग संघटनेकडून चक्काजाम आंदोलन. राज्यातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी या मागणीसाठी उमदी इथं पाणी संघर्ष समिती, प्रहार जनशक्ती संघटना आणि दिव्यांग संघटनेकडून संयुक्तपणे भव्य चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेकडो शेतकरी, महिला, दिव्यांग युवकांनी सहभाग घेतला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्याचं जाहीर आश्वासन दिलं होतं. जनतेनं त्यावर विश्वास ठेवून त्यांना मोठ्या प्रमाणात मतदान केले. मात्र निवडणुकीनंतर हे आश्वासन केवळ गाजर दाखवण्यापुरतेच असल्याचं उघड झालंय, असा आरोप आंदोलकांनी केला. यावेळी चक्काजाम आंदोलनाच्या दरम्यान आंदोलकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी दिल्या. कर्जमाफी आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन केवळ फसवणूक, शेतकऱ्यांचा विश्वासघात थांबवा अशा घोषणा देत संतप्त जनतेनं आपला रोष व्यक्त केला. यावेळी आंदोलक शिष्टमंडळानं प्रशासनाच्या प्रतिनिधीमार्फत मुख्यमंत्री व संबंधित विभागाला निवेदनही दिले. या निवेदनात शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, विजेची थकबाकी माफ करणं, योग्य भावात पीक खरेदी करणे, दिव्यांग व गरीब शेतकऱ्यांना सरसकट मदत मिळावी अशा प्रमुख मागण्या नमूद करण्यात आल्यात. या आंदोलनात सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक ग्रामस्थ, शेतकरी, दिव्यांग संघटनांचे पदाधिकारी, महिलांची मोठी उपस्थिती होती. काही वेळ या आंदोलनामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. पोलिसांनी योग्य त्या उपाययोजना करत शांततेत आंदोलन पार पाडले.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा अपंगाचे कैवारी बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली आपल्या या शासनाने निवडणुकीपूर्वी जे जे आश्वासन दिलं होतं, शेतकऱ्याचा सात बारा कोरा करू, अपंगांना सहा हजार रुपये देऊ, लाडकी बहिणीला एकवीसशे रुपये देऊ. आज मी मी सत्ताधारी पार्टीचा अजित पवार गटाचे काम करतोय आम्ही, तरी आम्हाला रस्त्यावर काय यावं लागतंय की ह्या शासनानं शेतकऱ्याची फसवणूक केलेली आहे. हे शासन स्थापन झाल्यापासून जवळजवळ सात आठ महिने झाले, आपल्या महाराष्ट्रामध्ये आठशे सत्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. कशासाठी केली? आज आपण बघतोय लाडकी बहिणीसाठी आज सगळ्यांच्या निवडणुकीपूर्वी आमच्या सरकारनं आश्वासन देऊन आपली मतं घेतलेली आहेत. आज आपणाला सात बारा, आज कितीतरी लोक देश सोडून पळून गेले, मोठमोठ्या बँका बुडवून. त्यांचं ह्या सरकारनं, केंद्र सरकारनं त्यांचं कर्ज माफ केलेलं आहे, पण ह्या शेतकऱ्यासाठी ह्या शेत सरकारला थोडंही कळवळ नाही. मी निषेध करतोय. फक्त सेहेचाळीस हजार कोटी काहीतरी आसपास शेतकऱ्यांचं कर्ज आहे, ते जरी यांनी माफ केलं तर शेतकरी पुन्हा धडाडीनं आपलं शेतीचं काम करू शकतोय. आज रस्त्यावर उतरायची पाळी आली. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं निवडणुकीपूर्वी, आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुमचा सात बारा कोरा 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 करू. आज तुम्ही युट्यूब वरती बघताय, आज त्याचं कुठेही वाच्यता करता येत नाही. आज आमच्याच पक्षाचे कृषी मंत्री आहेत, ज्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे. विधानसभेमध्ये अधिवेशन चालू असताना पत्ते रमी खेळतोय. अशा लोकांना धडा शिकवला पाहिजे, आपण रस्त्यावर यायला पाहिजे. जे जे लोकहिताचे काम आहे त्यावेळेला रस्त्यावर येऊन आवाज उठवल्याशिवाय यांना जाग येणार नाही. त्यासाठी नॅशनल हायवे आहे, आपले कांबळे साहेबांनी बी आम्हाला विनंती करून सांगितलेलं आहे, नॅशनल हायवे आहे, त्याच्यामुळे फार वेळ काही लोकांना आपण वेठीस धरता येणार नाही. आपल्या पोलीस प्रशासनाचं कायम आपल्या आंदोलनाला सुद्धा त्यांचं आम्हाला सहकार्य असतंय, आपणही त्यांना सहकार्य देऊया. मी काही जास्त वेळ बोलत नाही. ज्या ज्या वेळी शेतकऱ्यासाठी प्रश्न निर्माण होईल त्यावेळी आपण रस्त्यावर उतरण्यासाठी यायला पाहिजे. आज बोलवावं लागतंय, जाणून घेऊन तरी रस्त्यावर यायला पाहिजे. आज कुठंफार थोडंफार पाणी आलेलं आहे, अजून आपलं मस्ता म्हैसाळ विस्तारित काम आता थांबलेलं आहे, ते गतीनं चालू नाही. त्यासाठी भविष्यात आपल्याला त्या पाण्यासाठी परत एकदा रस्त्यावर उतरावं लागणार आहे. त्यासाठी सर्व शेतकरी व गावकरी व व्यापारी बंधूंनी पण आम्हाला सहकार्य दिलं आणि यापुढे सुद्धा त्यांनी ज्या ज्या वेळी आम्हाला असं सहकार्य केलं असं सहकार्य करावं, जे लोकहिताचे काम असेल त्यावेळी आपण यावं, एवढंच मी परत एकदा सगळ्यांना विनंती करतो. आणि आपण इथे येऊन आज हे चक्काजाम आंदोलनासाठी बच्चू भाऊंना बळ बळ देण्यासाठी आपण अपंग बांधव सर्व शेतकरी इथं आला, त्याबद्दल परत एकदा सगळ्यांना आमच्या राष्ट्रवादी पार्टीतर्फे तुम्हाला परत एकदा अभिनंदन सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.